shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 11 डिसेंबर, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत मोक्षदा एकादशी. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही मोक्षदा एकादशी म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी मोक्षदा एकादशीचे व्रत विशेष मानले जाते. या दिवशी उपवास केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, तसेच पूर्वजांना मोक्ष मिळवण्याचा मार्ग देखील मोकळा होतो. मोक्षदा एकादशीच्या दिवशी पितरांच्या नावाने वस्तू दान करण्याचे विशेष महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. तसेच या दिवशी विष्णूने अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला होता, म्हणून मोक्षदा एकादशीच्या दिवशी गीता जयंती सुद्धा साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. मोक्षदा एकादशी ही वर्षाची शेवटची एकादशी असून या दिवशी धनवृद्धीसाठी उपाय केल्यास नवीन वर्षात धन, संपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होते. मोक्षदा एकादशीचे धार्मिक महत्त्व हे खूप खास मानले जाते. हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केल्यास नवीन वर्षात तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही आशीर्वाद मिळेल. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार या मोक्षदा एकादशीला तुम्हाला धनवृद्धीसाठी घरात ही एक वस्तू आणायची आहे. ही वस्तू आणल्याने घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन नवीन वर्षात धनवर्षा होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घरात आणायची आहेत, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर उद्या या मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते, म्हणून सकाळी लवकर उठून तुम्हाला स्नान करायचे आहे. या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केले जाते. हे स्नान केल्याने पितृदोष, वाईट कर्म हे नष्ट होतात. परंतु जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होईल.
स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. या दिवशी हळदीच्या पाण्याने अभिषेक करायला खूप महत्त्व दिले जाते. जर तुमच्या घरात मूर्ती असेल तर हळदीच्या पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती लावायच्या आहेत. भगवान विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र त्याचबरोबर केळीचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि यानंतर मी जे काही उपाय तुम्हाला सांगणार आहे तर ते तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. या दिवशी गरजूंना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मोक्षदा एकादशीला गरीब आणि गरजू लोकांना अन्न आणि वस्त्रदान करावे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी दान केल्याने 100 यज्ञा इतके पुण्य प्राप्त होते. हिवाळ्यात येणाऱ्या या एकादशीला तुम्ही लोकरीचे कपडे दान केले तर तुमचे पुण्य हे अनेक पटीने वाढते आणि तुमच्या घरातील धनधान्य हे सदैव भरलेले राहते. यामुळे तुम्हाला शक्य होईल तेवढं दान तुम्ही उद्याच्या एकादशीला अवश्य करा. त्याचबरोबर जर तुमचं एखादं उत्पन्न असेल, एखादा उद्योग व्यवसाय असेल आणि तो जर वाढवायचा असेल, त्यामध्ये प्रगती करायची असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. जर तुमच्याकडे तुळशीची माळ असेल तर ती जपमाळ घेऊन तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि तुमच्या घरात आर्थिक समृद्धी वाढते. हा उपाय केल्याने नवीन वर्षात कमाईचे नवे मार्ग हे खुले होतात, तसेच पैशासंबंधित सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच या मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशी वृंदावनात किंवा तुमच्याकडे असणाऱ्या तुळशीच्या कुंडीपाशी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या तुळशीला 21 प्रदक्षिणा घालून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये, करिअरमध्ये, कामामध्ये यश मिळेल. भगवान विष्णू यांना माता लक्ष्मीप्रमाणे तुळस अत्यंत प्रिय आहेत आणि हा उपाय केल्याने भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावरती सदैव राहील. तसेच तुम्हाला पैशांची कधीही कमतरता ही भासणार नाही. तर हा दिवा देखील तुम्ही सकाळी लावू शकता किंवा तुम्ही सायंकाळी लावला तरीसुद्धा चालेल. तर ही एक सेवा तुम्हाला अवश्य उद्या मोक्षदा एकादशीला करायची आहे. आता यानंतर आपल्याला अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्या घरामध्ये आणायची आहेत ते आपण पाहूया.
जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, त्याचबरोबर बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु घरातून पैसे जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल आणि नवीन वर्षामध्ये तुम्हाला या सर्व आर्थिक अडचणी दूर करायच्या असेल, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल, धनवृद्धी होण्यासाठी ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला घरामध्ये आणायची आहे. तर उद्या मोक्षदा एकादशीच्या दिवशी पांढऱ्या हत्तीची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला घरी आणायची आहे. या दिवशी पांढऱ्या हत्तीची मूर्ती घरात आणणे अत्यंत शुभ मानले जाते. असं केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येते, तसेच पैशांचा ओघ हा वाढत असतो. तुम्हाला हवं असेल तर ही मूर्ती तुम्ही तुमच्या घराच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही घराच्या ईशान्य दिशेला देखील ठेवू शकता. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची तुमच्यावरती सदैव कृपा राहील आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदेल. आता ही मूर्ती जी आहे तर ती तुम्ही आज आणून ठेवली तरी सुद्धा चालेल किंवा उद्याच्या दिवशी तुम्ही या मूर्तीची खरेदी केली तरीही चालेल. उद्या तुम्ही घरात ही मूर्ती आणल्यानंतरनं त्या मूर्तीवरती आपल्याला स्वच्छ पाण्याने दुधाने अभिषेक करायचा आहे. त्या मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे आणि ही मूर्ती तुम्हाला उद्याच्या दिवसासाठी तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. यानंतरनं दुसऱ्या दिवशी ही मूर्ती तुम्ही बाहेर काढून तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. हा उपाय जर तुम्ही उद्याच्या दिवशी केला तर माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि नवीन वर्षात तुम्हाला धनवर्षा होईल. धनवृद्धीसाठी या दिवशी ही वस्तू खरेदी करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यामुळे तुम्ही या वस्तूची नक्की उद्याच्या दिवशी खरेदी करा आणि असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.